जमत नसेल तर ह्याच्यामध्ये मेजरमेंट मला विचारा, मी सांगते तुम्हाला.
कटोरीत यात वाढवायचं म्हटलं तर आपल्याला थोडंसं.
आता ही बॅक साईड आहे, बॅक साईडचा अगोदर सांगते.
हम्म.
ह्या बॅक साईडमध्ये आपण काय करायचं अगोदर माहिती आहे का, ह्याची उंची मोजून घ्यायची अगोदर, बरोबर.
हम्म.
उंची मोजली की त्याच्यामध्ये हा भाग येतो, अगोदर हा पुढील भाग आहे, ह्याला कटोरीचा साईज आहे. आता समजा तुम्हाला कटिंग करायचं म्हणजे हा असं पॅटर्न टाका अगोदर तुम्ही, आणि इथं एक पट्टी जोडायची म्हणले की ते दीड दीड इंची मार्जिन दिलेली. तर जर तुम्हाला एक पट्टी जोडायची नसेल तर हा असं तयार करा आणि आतून बॉक्स पट्टी बसवा आणि मेजरमेंट हे जे वाढवलेले फक्त तुम्ही इथून अर्धा इंच कट करा आणि ह्या साईडला जोडून असं तयार करायचं. इथं वाढवायची गरज पडत नाही, परफेक्ट कटिंग आहे. फक्त इथं दीड इंच वाढवा आणि इथं दीड इंच कमी करा, कटिंग करून घ्या. आणि बाहीचे तर आहे असं पॅटर्न आहे, तर काही कमी जास्त करू नका. जे तुमचे बाहीचे मेजरमेंट आहे आहे असंच टाका आणि तयार करा. त्याला वाढवून घेऊ नका किंवा कमी करू नका, फक्त ज्यांनी मार्जिन दिलेले आहे तिथपर्यंतच तुम्ही तयार करून घ्या. हे पहा, सगळे आहे अशी फिटिंग आहे, ह्याला मार्जिन वाढवलेले आहे, असं इकडून ह्या साईडला मार्जिन वाढवलेले, फक्त तुम्हाला कपड्यावरती टाकायचं आणि तयार होऊन घ्यायचं ब्लाऊज.
हम्म. हम्म. याच्यावरून पट्टी यायला पाहिजे ना ती एक पट्टी.
हां, हे कट करून घ्यायचे इथून, ही दीड इंच आणि ही दीड इंच हे पहा, हे आलेले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर तुम्हाला बसवायचे नसेल तर तुम्ही आहे असं पॅटर्न राखा आणि आतून बॉक्स पट्टी शिलाई करून तयार करून घ्या.
ती पट्टी बसवली तर उंचीला काही प्रॉब्लेम नाही ना?
काय नाही, हे कट करायचं नाही
हम्म.
हे साईडला.